ओम श्री Swami Samarth जय जय Swami Samarth, Swami Samarth जय जय Swami Samarth.
नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा पारायणाला सुरुवात केलीच असेल, तुमच्यापैकी बऱ्याच जणी पारायणसुद्धा करत असतील, हो की नाही? तर गेल्या वर्षीपासनं मी सुद्धा पारायण करत आहे आणि गेल्या वर्षी म्हणजे माझं पहिलंच वर्ष होतं पारायणाचं आणि जो संकल्प मी केला होता तर पारायणाच्या तिसऱ्या दिवशी मला एक अनुभव आला आला होता, एक स्वामींची प्रचिती आली होती. तुम्हाला जर ऐकायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्की माझा अनुभव शेअर करेल. तर आता पारायणाची सुरुवात तर झालेलीच आहे दत्त जयंतीच्या आधी आणि असा नियम आहे की पारायणाला सुरुवात करण्याआधी आपण आपल्या जवळच्या स्वामी केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन खडी साखरचा नैवेद्य दाखवतो, स्वामींचे आशीर्वाद घेतो, पाया पडतो. तर तसंच आम्ही एक दिवस आधी इकडे आलो होतो सहकुटुंब आणि इकडे बघू शकता इतकं म्हणजे पॉझिटिव्ह वातावरण इकडे होतं ना, मस्त स्वामींचा जप सुरू होता, सगळीकडे मंत्रोच्चार होत होता. खरंच म्हणजे तिकडे गेल्या गेल्या इतकं पॉझिटिव्ह वाटलं ना असं की बस हे ऐकतच राहूया असं वाटत होतं सगळ्यांना. तर क्षणभर आम्ही तिकडे थांबलो, स्वामींचं दर्शन घेतलं, ते काही शूट नाही केलं मी. तर इकडे प्रशिकसुद्धा सगळं काही कुतूहलाने बघत होता. आणि ह्या मठामध्येच बुक स्टॉल आहे, तर इकडे वेगळे वेगळे ग्रंथ वगैरे मिळतात. आणि मला आता तुम्हाला जेव्हा मी मठामध्ये गेली ना ला आत्ताच, तर तिकडे मला एक अनुभव आला, मी तुम्हाला आता शेअर करते. म्हणजे जेव्हा मला समजलं ना दोन सेकंद तर मी अशी स्तब्धच झाली होती. तर इकडे मी बघू तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक फोटो दाखवते. तर मला ना दिंडोरी प्रणित गुरुचरित्र हवं होतं आणि हे खूप दिवसापासून माझं सुरू होतं. आमच्या घरामध्ये गुरुचरित्र आहे, पण ते बघू शकता हे अशा प्रकारचं आहे आणि हे ना खूप मोठं आहे आणि वाचायलासुद्धा बराच वेळ लागतो. गेल्या वर्षी मी याच्यामधनंच वाचन केलं होतं, पण गेल्या वर्षी कसं मी जॉबला नव्हती, मी घरीच होती, त्यामुळे मी म्हणजे स्टेप बाय स्टेप टप्प्याटप्प्याने वाट वाचत होती. पण आता कसं मी वर्किंग आहे, त्यामुळे माझं असं होतं की मला दिंडोरी प्रणितच गुरुचरित्र हवं आहे आणि यूट्यूबलासुद्धा मी त्याचेच व्हिडिओ जास्त बघितले होते, तर मला तेच हवं होतं पिवळ्या रंगाचं. त्यामुळे मी त्या बुक स्टॉलवर गेली आणि त्यांना सांगितलं की मला दिंडोरी प्रणितच हवं आहे गुरुचरित्र. तर त्यांनी शोधलं त्या ताईंनी, पण त्यांना नाही भेटलं. तर मग त्यांनी मला हे अशा पद्धतीचं छोटंसं एक दिलं गुरुचरित्र. ते पण गुरुचरित्रच होतं, पण ते अगदी छोटं होतं आणि एकदम थोडक्यात होतं त्याच्यामध्ये सगळं. पण माझा थोडासा मूड ऑफ झाला आणि मी त्यांना म्हणाले की उद्याच पारायण आहे आणि आता मला अर्जंटमध्ये कुठे भेटेल.
तरी पण मी त्यांना म्हटलं की मी इकडे बाजूला कुठेतरी शोधते, नाहीच भेटलं तर मी विचार करते इकडे परत येऊन घेण्याचा. त्या ताई म्हणाल्या ठीक आहे. मी पुढे थोडंसं गेली, थोडंसं आम्ही रांगोळीचं सामान वगैरे घेतलं, स्वामींचा फोटोसुद्धा घेतला आणि मग काय माहिती माझ्या मनात काय आलं, मी पुन्हा त्या शॉपमध्ये रिटर्न गेली आणि त्यांना मी म्हणाले की तुम्ही जे मला दाखवलं होतं ना लहानवालं तेच मला द्या, चालेल, काही हरकत नाही, कारण की ऑनलाईन जरी मागवलं तरी ते काही लवकर येणार नाही आहे आणि मला आत्ताच उद्याच हवं आहे, सकाळीच मी वाचायला बसणार आहे पहाटे. तर मी म्हणाले की ठीक आहे, जे आहे त्यात मी समाधान मानते. मग त्या ताईंच्या पण मनात काय आलं देव जाणे, त्यांनी पुन्हा एकदा शोधायला सुरुवात केली आणि एक एकदम एका सेकंदाच्या आत त्यांना ते मला जे हवं होतं तेच पिवळ्या रंगाचं दिंडोरी प्रणित गुरुचरित्र पारायणाचं ग्रंथ त्यांना दिसला आणि त्या पण एकदम अशा आश्चर्यचकित झाल्या आणि हसल्यासुद्धा त्या. आणि त्या स्वतः मला म्हणाल्या, मी तुझ्यासमोरच सुरुवातीला शोधलं पण मला भेटलं नाही, माहिती नाही तुझी बोलतात ना तुझ्या मनातलं स्वामींनी कदाचित ऐकलं असेल आणि तू म्हणजे गेलेली रिटर्न आलीस आणि स्वामींच्याच मनात होतं की तुला हे मिळवून द्यावं, तर बघ त्यांनी कसं ना कसं करून तुझ्या हातात हे पोहोचवलं आहे. आणि त्या म्हणाल्या की ही कदाचित शेवटची प्रत आहे इकडची, पुढची प्रत कधी येईल ते माहिती नाही आहे, पण हे तुझ्यासाठीच होतं. मला ते ऐकून इतकं भारी वाटलं ना की खरंच मी थोड्या वेळापूर्वी मी इतकी निराश झाली होती की मला ते भेट भेटत नाही आहे जे मला हवं ते ग्रंथ, पण काही हरकत नाही, जो होता तो मी घ्यायला तयारसुद्धा झाली होती. पण बोलतात ना <laughs> आपल्या भक्तांना स्वामी कधीही निराश करत नाहीत, तर मला जे हवं होतं ते मिळालं आणि मी खूप खुश झाली. मिस्टरांना आणि आईंनासुद्धा मी येऊन सांगितलं लगेच. तर हा एक माझा अनुभव मठामध्ये आला होता, कालच मी गेली होती तेव्हा, तर खरंच खूप छान वाटलं आणि मला असं वाटलं की तुमच्यासोबतसुद्धा हा अनुभव मी शेअर करावा. तर मठामधनं आम्ही घरी आलो छान आणि आल्याला मस्त गरम गरम चहा घेतला आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि आजच्या दिवशी म्हणजे पारायणाला बसण्या एक दिवस आधी जे आपले डॉग्स वगैरे असतात, कुत्रे किंवा गायी असतात, त्यांना आपण भाकरीचा किंवा चपातीचा नैवेद्य देतो. तर आमच्या इकडे पण असे कुत्रे आहेत तीन चार, तर त्यांनासुद्धा आता हा भाकरीचा नैवेद्य मिस्टर जे आहेत ते देत आहेत त्यांच्या हाताने. तर बघू शकता हा ग्रंथ गेल्या वर्षीचा आमच्या दादांनी आणला होता, ऑनलाईन त्यांनी मागवला होता. तर मी याच्यामधनंच वाचन केलं होतं गेल्या वर्षी, पण फायनली मला जो हवा होता तो <laughs> दिंडोरी प्रणित गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो भेटला आहे. आणि आता कंटिन्यू मी आता हाच वाचणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे मी ऑफिस जॉईन केलं आहे, माझ्याकडे एवढा वेळ नसतो की मी टप्प्याटप्प्यामध्ये वाचेल. मला सकाळीच पहाटे उठून हे पूर्ण जेवढे पाठ दिले आहेत अध्याय तेवढे कंप्लीट करायचे असतात, त्यामुळे माझ्यासाठी आता हे थोडंसं इझी जाईल. तर खरंच मी खूप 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 आनंदी आहे आणि सुरुवातच इतकी छान करून दिली आहे ना स्वामींनी प्रचिती देऊन, तर खरंच खूप छान वाटत आहे. तर बघू शकता उद्या पहाटे उठून पारायणाची मांडणी वगैरे मला करायची आहे, त्याचा सेपरेट व्हिडिओ उद्या येईलच तुम्हाला. तर त्याची पूर्वतयारी मी अशा पद्धतीने करून ठेवलेली आहे. दिवा घासून वगैरे त्याच्यामध्ये वात लावून ठेवलेली आहे. त्यानंतर रांगोळीचा डब्बा वगैरे सगळं काही काढून ठेवलेलं आहे. नारळ, फुलं, त्याचबरोबर कापसाची माळ, तर हे सगळं मी काढून ठेवलेलं आहे. आरतीचं ताट वगैरे, म्हणजे उद्या कशी माझी माझे दहा पंधरा मिनटं वाचतील हे सगळं शोधाशोध करण्यामध्ये. आणि हे छोटे रांगोळीचे साचे तुम्ही बघत आहात ना, तर हे खूप मला आवडले. आणि ह्याच्यामध्ये कसे आपले सात दिवसाचे जे वार असतात ना त्याच्या ह्याच्यामध्ये रांगोळ्या आहेत. तर जेव्हा मी काढेल ना तेव्हा तुम्हाला दाखवेलच. म्हणजे सोमवार, मंगळवार, म्हणजे सोमवार ते रविवारपर्यंतचे पूर्ण सात ह्याच्यामध्ये वारांच्या रांगोळ्या आहेत. तर ते एक छान वाटलं मला. तर आता मिस्टर जे आहेत ते कुत्र्यांना नैवेद्य देत आहेत. तर मंडळींनो, मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा अनुभव कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि उद्याचा व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि तुम्हीसुद्धा पारायणाला सुरुवात केली का ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया लवकरच. बाय.